दावोस इथं झालेल्या जागतिक आर्थिक मंचात महाराष्ट्रानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यानं 2 दिवसात 15,70,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीवर एकूण 54 करारांवर स्वाक्षरी केली. या करारांद्वारे राज्यात 15,95,000 नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. सर्वात मोठी गुंतवणूक रिलायन्स ग्रुप करेल, ज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये 3,05,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाईल. या क्षेत्रांमध्ये पेट्रोकेमिकल्स, अक्षय ऊर्जा, हरित ऊर्जा, डेटा सेंटर्स, रिटेल आणि रिअल इस्टेट यांचाही समावेश आहे. या गुंतवणुकीमुळे 3 लाखांपेक्षा अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे. रिलायन्स ग्रुपचे अनंत अंबानी म्हणाले की ही गुंतवणूक महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. तर दुसरी मोठी गुंतवणूक ॲमेझॉनकडून राहणार आहे, ज्यामध्ये डेटा सेंटरसाठी MMR क्षेत्रात 71,795 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाईल. या गुंतवणुकीमुळे 83,100 नोकऱ्या निर्माण होतील. गेल्या 2 दिवसात झालेल्या करारानुसार राज्यातील सर्व क्षेत्रात समान गुंतवणूक होईल, ज्यामुळे संतुलित विकासाला चालना मिळेल. तर उद्योग विभागानं 11 कोटी 71 लाख रुपये, MMRDAनं 3.44 लाख कोटी रुपये, तर सिडकोनं 55,200 कोटी रुपयांचे करार केलेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी ब्रिटिश पंतप्रधान टोनी ब्लेअर आणि हुंडई मोटर्सचे उपाध्यक्ष बम किम यांचीही भेट घेतली. यावेळी ऊर्जा, सार्वजनिक वाहतूक आणि औद्योगिक क्षेत्राशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली.
आज यहाँ डावोस में रिलायंस इंडस्ट्री ने maharashtra सरकार के साथ एक MOU sign KIA है, जिसमें रिलायंस इंडस्ट्री maharashtra में 3,05,000 करोड़ का निवेश करने जा रही है. भिन्न भिन्न क्षेत्रों में ये निवेश होगा, जिसमें petrochemicals, polyester, renewable energy, bio energy, green hydrogen, green chemicals, industrial area development, retail, data centres, telecommunication, hospitality और रियल एस्टेट, ऐसे वैरिड क्षेत्रों में ये इन्वेस्टमेंट होने वाली है. विशेष रूप से इसमें से एक बड़ी इन्वेस्टमेंट ये चूंकि सेवा क्षेत्र में जा रही है, तो इसके कारण बहुत बड़े पैमाने पर इससे नौकरियों का सृजन होगा, जॉब्स का क्रिएशन होगा और करीब करीब 3 लाख जॉब्स का क्रिएशन ये इन्वेस्टमेंट करेगी, ऐसा एक प्राथमिक अनुमान है. मैं रिलायंस इंडस्ट्रीज का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. विशेष रूप से हमारे साथ जिन्होंने इस MOU को साइन किया है, ऐसे श्री अनंत अंबानी जी, इनका भी बहुत बहुत मैं आभार व्यक्त.